डेंजर आहे ओ भाई, लय डेंजर. असं असं वाटतं का आता येतोय बाहेर, येतोय हृदय बाहेर येतोय. लय डेंजर विषय काही त्याचा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आलो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही सर्वजण चाललो आहे विरार वेस्टला. तर मी, संदीप काका आणि जयंश आलो गाडीवरून, बाकी सर्वजण आले रिक्षातून. तर इथे स्टेशनजवळ वाट बघतायत. तर आम्ही चाललो आहे पाटील रिसॉर्टला, ते आहे विरार वेस्टला. चला जाऊया. तुम्हाला दाखवतो, मम्मी आणि मावशी, कुलदीप काका, आम्ही सर्व जातोय. हे बघा इथं उभे आहेत स्टेशनच्या इथे, त्यामुळे दाखवतो. आमची गाडी तिथे खूप पाठी लावली आम्ही. तिथून चालत आता आलो स्टेशनजवळ. तर आम्ही आता रिक्षा करून जातोय. हे बघा रिक्षा.
आणि मी कुठे बसणार? हे लगे. तर गाईस आम्ही रिक्षा पकडला, डायरेक्ट आलो
पाटील रिसॉर्टला.
आणि ते बघा जयंश, जयंश का रडतोय? का आलंय जक्ष काय पाहिजे? काय पाहिजे? हे काय पाहिजे? ट्यूब पाहिजे. आणि त्याला कुलदीप काका, कुलदीप काका काय करा. आणि आर्यन ह्याच्यातली एक ती ट्यूब घेतली बघा. हे घेतलीस तू? घेतलीस? अरे पकड. लायसन भेटला, लायसन. ए मम्मी, मम्मी लायसन, लायसन
चला मग मला कशाला
लावला हाताला बँड आणि आता चाललोय आतमध्ये.
जक्स जक्स जक्स. आर्या, आज मजा करायची. मजा करणार ना? किती मजा करणार? जयंश, आज मजा करणार ना? किती करणार मजा? खूप ना? तर काही आता आलोय नाश्ता करायला. हा बघा आमचा जक्ष, बघा जक्ष. पॅन्ट कोणाची घातली? जय भावाची पॅन्ट घातली. मिसळपाव, मिसळपाव माझी फेवरेट आहे ना मिसळपाव. काय ग, मिसळ फेवरेट आहे तुझी? फेवरेट नाही? साबण बघ, साबण, साबण गो.
सांगू ना.
ए जयंश, भूक लागली वाटतं. मावशे, काका,
आता आम्ही मित्रांनो नाश्ता करतोय. तुम्हाला भेटतो थोड्या मिनिटानंतर, नाश्ता करून भेटतो तुम्हाला.
तर काही आता नाश्ता झालाय आणि आता चाललो आतमध्ये खेळायला. तर आर्या आणि जयंत गेलेत. बा आर्या, आर्या ना बघा जयंत आता आतमध्ये गेला. ताई आता आतमध्ये गेला, ऐकत नाही. जय जय जगताचे मम्मीच पाहिजे. काय जयंत? ओ काका, तुम्ही पण गेलात? जयंश, जयंश, ए दिबा दिबा दिबा, बालदी बघ, बालदी बघ, ए बालदी बघ.
कसं आहे बाबू? अहो कसं आहे? ए टाकू, ए ते चष्मा लाव. अ, या जयंत जयंत. गाईस आता आम्ही इथे आतोय बघा. अरे हे राईड चालू आलेत, मी आणि काका. चला जाऊया, इथे जाऊया. हा, मस्त. ए, जाऊ दे. ए, देवा, देवा, देवा. ओ. भाई, लय डेंजर आहे. ओ भाई,
कसलं गेलं माहितीये काय, डेंजर विषय. कसली फाटली काय माहितीये काय, डेंजर बाबा, विषय डेंजर आहे का, त्या नादीला लागायचं नाही, लय डेंजर. असं असं वाटतं का आता येतोय बाहेर, येतोय हृदय बाहेर येतोय, लय डेंजर विषय काय त्याचा. का कसं वाटलं?
मस्त आपका एन्जॉय एन्जॉय.
एन्जॉय. मी पुढे बसलो, मी पाठी बसले, काका छान आहे, काका पाठी बसले, मला पुढे पाठवलं. पुढे बसतो ना त्याची लय फाटते. थांबा जरा, थांबा. चला चला, बसा बसा का, बसा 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 नाही का, पुढे पुढे पुढे. तर गाईस आम्ही अडकलोय, पडलोय. तोल गेलं. थांबा थांबा थांबा, तोल थांबा थांबा थांबा, सोडू नका, सोडू नका, सोडू सोडू नका. तर गाईस आम्ही पडलोय, तर पुढे जा, पुढे जा, खड्ड्यात बसा. तर गाईस आम्ही पडलो. सोडा, पाय काढा, पाय वरती घ्या, जाऊ नका. तर गाईस आम्ही परत आम्ही बसलोय अर्ध्यावरून जातोय, खूप डेंजर आहे. पाठी झोपा झोपा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा. गाईस काका पडले पाण्यामध्ये, पूर्ण बुडले पाण्यामध्ये. तर गाईस आमचं मध्ये येताना ऍक्सिडेंट झाला, बघा लाल झाला हात, जबरदस्त पडलोय, परत बसलोय आणि परत आलोय ना जबरदस्त.
आता कुठेतरी
तर गाईस आता काय आलं माहिती का, मगाशी तर काकाचा बॅलन्स चुकला, काकांनी ना पाय सरळ सरळ सोडून ते क्रॉस ठेवले, त्यामुळे ते पलटी आले आणि आम्ही पडलो. आम्हाला लागलं बिगलं काय नाही. नंतर आम्ही परत बसलो अर्ध्यावरून आणि आलो आम्ही स्वतःच. परत काका येऊन पाण्यामध्ये पडले, पाण्यावर आलो ना आम्ही खाली, तर पलटी आली पटकन, काका पाण्याच्या खाली गेले, बुडले आणि माझा गुडघा काका डोक्याला लागला.
दुसरी जाया.
काय
नाचा. चला गाईस परत जाऊ तिथे परत. आता मावशीला भेटायला आलो, मावशी नको बोलते तरी पण मी जाणार. माझ्या अंगाची मस्ती जोपर्यंत कमी जात नाही तोपर्यंत मी जाणार. काकाला घेऊन जातो परत. ओ काका चला, तिथे नको तिथे चला, तिथे नंतर आहे नंतर. काकाला घेत नाही बघा, हे दोघं दोन माकड बघा असे बसलेत आणि बघतायत. बसले बघा असे. काका नाचा नाचा. ए काका दमलात? आम्ही इथे फिरतोय, बघितलंच नाही. तर सगळ्यात चांगलं गाईस मला ना हे बघ, हे वाटलं हे मॅट वाला ना ते आहे साधारण चांगलं. तर आता आम्ही चाललो इथे. काका काका पुढे पाच फूट आहे, पाच फूट.
अरे पुढे पुढे जाऊ नका. ओ जाऊन आलो. जयंश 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 ए जयंश. तर गाईस मम्मी आणि मावशी बघा इथे उभे राहून बघतायत. हे बघा. अरे आमचा व्हिडिओ करा. सरळ सरळ पकडा, सरळ असा असा पकडा. ए आर्या इथे ये. नको काय नको. ए इथे ये. पुढे पुढे जाऊ नको जयेश. Bye bye.